तीनशे स्क्वेअर फीटचं आम्ही तुम्हाला घर देऊ. आता इथे क्लस्टरमध्ये कमीत कमी मला वाटतं साडेतीनशे स्क्वेअर फीट कार्पेट, म्हणजे जर बिल्डअप केलं की पाचशे साडेपाचशे स्क्वेअर फीटचं घर आपल्याला क्लस्टरमधून मिळणार. हा फरक जो आहे हा एस आर ए आणि क्लस्टरमध्ये आहे. तुम्हाला वाढवून त्याच्यामध्ये एरिया जो आहे हा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तिथे तुम्हाला सुविधा मिळणार. एरवी काय होतं, जेव्हा एस आर एला जातो तेव्हा आपल्याला सुविधा वगैरे काय मिळत नसतात, पण इथे तुम्हाला गार्डन असेल, आरक्षणाची आज फक्त पेपरवरती आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळे दाटीवाटीने सगळे इकडे बिल्डिंग्स आहेत, तर तिथे आरक्षण जे एका टीपीमध्ये असले पाहिजे, बाबा शाळेचं आरक्षण असलं पाहिजे, प्लेग्राऊंडचं आरक्षण असलं पाहिजे, छोटं गार्डनचं आरक्षण असलं पाहिजे, हॉस्पिटलचं आरक्षण असलं पाहिजे. ही सगळी आरक्षण आता फक्त पेपरवरती राहिली, तिकडे गृहसंकुलं उभं राहिली. पण जेव्हा आपण क्लस्टर करणार तेव्हा त्या क्लस्टरमध्ये ही आरक्षणं पण पुन्हा ही आज पेपरमध्ये आहे ती पुन्हा अस्तित्वामध्ये येणार आणि आपल्या सगळ्या लोकांना तिथे तिथे चांगले छोटे छोटे पार्क्स असतील, खेळाचे मैदानं असतील, शाळेचं आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लस्टरमध्ये होतील. त्याचबरोबर छोटी एक कशी टाउनशिप तयार होते तसं आपण एक छोटा छोटा क्लस्टर एकत्र घेणार आहोत. म्हणजे आपण पाहिलं असेल की डोंबिवलीमध्ये गेल्यानंतर आपण पाहता की रुनवालची टाउनशिप चालू झाली, लोढाची टाउनशिप आहे, तशा प्रकारच्या टाउनशिप ज्या आहेत ते इथे तयार होतील. पण याच्यामध्ये काय आहे, एस आर एमध्ये पूर्णपणे बिल्डर धार्जिन्य आहे की बिल्डरवरती डिपेंडेंट आहे. पण इथे सरकार हे तुमच्या बरोबर आहे. किसन नगरचं जे काम सुरू केलं त्याच्यामध्ये M M R D A स्वतः फंड जे आहेत तिथे इन्व्हेस्ट करते. म्हणजे M M R D A म्हणजे कोण? सरकार. म्हणजे सरकार स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून तुमची घरं वेळेमध्ये जर प्रोजेक्ट सुरू झाला की दोन अडीच वर्षामध्ये हा प्रोजेक्ट जो आहे हा संपला पाहिजे, त्या अनुषंगाने सरकार इथे काम करत आहे. म्हणजे तुम्हाला एक गॅरंटी आहे की त्याच्यामधून गेल्या अनेक वर्ष तुम्हाला जी घरं मिळाली नव्हती ती घरं क्लस्टरच्या माध्यमाने आपल्याला इथे मिळतील.